नमस्कार मित्रांनो, मी megha parsewar आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर महात्मा गांधीजी यांच्याविषयी अतिशय सुंदर चारोळ्या घेऊन आली आहे. एक महात्मा होऊनी गेले, आयुष्य आपुले देऊनी गेले, स्वतंत्रतेच्या वेशीवरती बलिदान प्राणाचे देऊनी गेले, बलिदान प्राणाचे देऊनी गेले. सत्यमेव जयतेचा दिला जगाला मंत्र, स्वदेशीचा नारा देऊनी चालवले चरखा यंत्र, अहिंसेचा मार्ग हेच अमोघ शस्त्र, मिळवून दिले खरे मानवतेचे स्वातंत्र्य, मिळवून दिले खरे मानवतेचे स्वातंत्र्य. सत्य आणि अहिंसा एकच शस्त्र, न त्या तुडीचे दुसरे अस्त्र, दिला बापूने निडर लढा, अंगावरती होते थोडकेच वस्त्र, अंगावरती होते थोडकेच वस्त्र. सत्याग्रहाचे शस्त्र घेऊन महात्मा गांधी स्वातंत्र्याचा लढा लढले. अहिंसेने स्वातंत्र्य मिळविणारे गांधीजी जगाचे प्रेरणास्थान ठरले, गांधीजी जगाचे प्रेरणास्थान ठरले. नम्रता म्हणजे अहंकाराचा नाश, विचार हा तुमचा महत्त्वाचा, अनेक देशांनी स्वीकार केला सत्याग्रह या तंत्राचा, सत्याग्रह या तंत्राचा. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.